हाय, मी प्रतीक्षा. आज मी घेतला आहे 500 रुपीज challenge. म्हणजेच 500मध्ये आपल्याला ब्युटी पार्लरच्या कोणत्या कोणत्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड होऊ शकतात हे मी ह्या आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. तर आमच्या इथे नवीनच एक ऐश्वर्या ब्युटी पार्लर म्हणून पार्लर ओपन झालं आहे. हा beauty parlour Venkatesh Plaza, Balajinagar, Pune येथे आहे. तर यांच्या ऑफर्स तर खूप छान होत्या, रेट खूप रिझनेबल होते, सर्वसामान्यांना परवडणारच सारखे रेट होते. आणि हे नवीनच ओपन झालं आहे, तर विचार केला की हा व्लॉग इथे शूट करावा, त्याच्यामुळे आपला एक ब्लॉग पण होईल आणि त्या ब्युटी पार्लरची थोडीशी ॲड पण होईल. तर तुम्ही पाहू शकता त्यांनी इंटेरियरला फारसा खर्च केलेला नाही आहे, पण आपण इंटेरियरवरून तर सर्व्हिसला आपण जज नाही करू शकत. पण गेल्या गेल्या तुम्हाला इंटेरियरचा व्ह्यू दाखवला, म्हणजे पार्लरचा व्ह्यू दाखवला. त्याच्यानंतर मी तिथे रिलॅक्स झाली, मॅडमशी थोडं बोलून घेतलं आणि मॅडमना मी ह्या 500च्या चॅलेंजबद्दल आणि व्लॉगबद्दल आपल्या माहिती दिली थोडी. आणि त्यांच्याकडून मी पहिला परमिशन घेतली की मी हा व्हिडिओ यूट्यूबला टाकणार आहे, तर तुम्हाला चालणार असेल तर मी हा व्लॉग शूट करते. तर मॅडमनी ओके केल्यानंतरच मी हा व्लॉग शूट केला. तर आता तुम्ही इथून पुढे पाहणार आहात की 500मध्ये त्यांनी मला कोणत्या कोणत्या सर्व्हिस प्रोव्हाइड केल्यात. आणि लास्ट टाईमचा <laughs> थ्रेडिंगचा माझा एक्सपिरियन्स खूप खराब होता, तो मी त्यांना सांगितला की प्लीज व्यवस्थित करा, कारण आयब्रो कोणाच्या हातात देताना खूप विचार केला जातो, कारण त्या फेसवर पटकन दिसतात त्यामुळं. आणि आता आपण पाहूया की कोणत्या कोणत्या सर्व्हिसेस घेतल्या.
हां, तर फर्स्ट आपण करणार आहे थ्रेडिंग.
थ्रेडिंग केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती छान वाटतंय. आणि जी गडबड लास्ट टाईम झाली होती ती यावेळेस त्यांनी केली नव्हती. आणि आता पाहूया सेकंड स्टेप काय आहे.
फेस वॅक्स, आता आम्ही फेस वॅक्स करणार.
आपल्या या चॅलेंजमधली ही सेकंड स्टेप आहे. त्याच्यामध्ये मी फेस वॅक्स चूज केलं, कारण आता आपल्या चॅनलवर आपण मेकअपचे व्हिडिओ, मेकअप रिलेटेड व्हिडिओ पाहणार आहोत आणि त्याच्यासाठी फेस वॅक्स करणं किती गरजेचं आहे हे जे मेकअप करतात त्यांना माहितीच असेल. आणि मी तर मेकअप आर्टिस्ट आहे. जेव्हा मी मेकअप आर्टिस्ट या फील्डमध्ये गेली तेव्हा सर्वात पहिलं मला समजलं की हे फेस वॅक्स करणं किती गरजेचं असतं म्हणून. पण असो, अशा छोट्या छोट्या गोष्टी किंवा त्या त्या फील्डमध्ये आपण गेल्यानंतरच आपल्याला या गोष्टी समजतात. तर फेस वॅक्स करणं जर मेकअप करत असाल तुम्ही पण तर खरंच खूप गरजेची आहे ही स्टेप, कारण त्याच्याशिवाय मेकअप व्यवस्थित बसत नाही आपल्या फेसवर. आणि जिथे जिथे आपल्या फेसवर हेअर असतात तिथे तो मेकअप ग्रे होतो. हेच कारण आहे की मेकअप आर्टिस्ट किंवा मेकअप करायच्या आधी हेअर रिमूव्ह करून घ्यावे लागतात. आता आपण नेक्स्ट स्टेप पाहूया.
आता नेक्स्ट आपण काय करतोय? हँड वॅक्स. हँड वॅक्स करतोय.
तर ही थर्ड सर्विस आहे जी की आपण 500मध्ये घेतलेली आहे. Wax, hand wax, full hand wax करून घेतलं आहे.
हाय, तर आपल्या आता सर्व सर्व्हिसेस झाल्या आहेत. तर आता
तर कोणत्या कोणत्या सर्व्हिसेस आपण घेतल्या आहे हे तुम्ही पाहिलेलंच आहे, पण त्याचबरोबर आता मी तुम्हाला रेट सांगणार आहे. थ्रेडिंगचे 40 रुपीज झाले, हँड वॅक्सचे 180 रुपीज झाले अँड फेस वॅक्सचे 250 रुपीज.
तर आता पाहूया आपलं टोटल बिल किती झालंय. आपण 500 देऊया. दिले.
Thank you.
Welcome. तर आपल्या 500 मधले पण पैसे आपल्याला रिटर्न भेटणार आहे. ते किती आहेत?
30 रुपये.
म्हणजे यात 30 रुपये ताईंनी आपल्याला दिलेले आहेत ह्या मॅडमनी. तर आपल्याला 470मध्ये आपल्या ह्या 3 सर्व्हिसेस मिळत आहेत इथं.
470.
आणि खरंच खूप छान त्यांचे रिजनेबल रेट आहेत. सर्व्हिस पण खूप छान केली आहे त्यांनी. आणि तुम्ही सांगा तुमच्या पार्लरबद्दल काय नवीनच
ऐश्वर्या पार्लर नवीनच ओपन झालेलं आहे, तर तुम्ही एकदा भेट देऊ शकता, तुम्ही सर्व्हिस माझी पाहू शकता.
Thank you.
Thank you.
तर हे असं आपलं 500 रुपीजचं challenge कंप्लीट झालं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येक मंडेला दुपारी 1 वाजता नवीन व्हिडिओ येईल. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.